हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि आता दुपारच्या 12 वाजलेले आहेत. तर सकाळची कामं आवरल्यानंतर इथं मळ्यामध्ये आलेलो होतो. आता आमचं शेत थोडंसं घरापासून लांब असल्यामुळे यायचं झालं तर मग गाडीवरती यायला लागतं, चालत यायचं झालं तर मग अर्धा पाऊण तास लागतो. तर हरभऱ्याची भाजी न्यायची होती, पण आता मध्ये का मागच्या आठवड्यात थोडंसं आबाळ येत होतं. तर आबाळ येत असल्यावर ही भाजी खुडली तर यामध्ये आळ्या होतात किंवा आपली जी हरभरा आहे तो किडतो, त्यामुळं आबाळ असेल त्यावेळी ते खुडत नाहीत, त्यावरती रोग पडतो म्हणून. तर आता आज थोडंसं ऊन होतं, तर आता म्हटलं एका वेळेलाच होईल एवढी भाजी नेऊया आपण. आता ओली जर भाजी करायची झालं तर ती बिना धुता करावी लागते, धुतल्यानंतर ह्या भाजीची चव जाते. आणि तुम्हाला वाळवून करायची झाली तर मग ती तुम्ही वाळवून ठेवू शकता आणि नंतर हवी तेव्हा करू शकता. तर इथं त्यासोबत पात्राची भाजी असते ती पण मी घेतलेली आहे. आणि हा आंबा आता आंब्याला पण मोहर आलेला आहे. तर आमच्या आंब्याला आंबा लागतात, पण हा आंबा पिकायला मला वाटतं मे पूर्ण संपत आल्यानंतर आंबा आमचा पिकतो, म्हणजे पाड येतो आंब्याला. आंबा लवकर जरी लागलं तरी ह्याला खूप दिवस जातात, म्हणजे बदामी आंबा असतो तो आंबा आहे. आंबा भरपूर लागतात पण पिकतच नाही तो लवकर. आणि आमच्या चुलत सासऱ्यांची इथं बोराची बाग आहे, तर त्यांनी जाताना आवाज देऊन सांगितलं होतं की बोरं घेऊन जा. आता आमच्या सासूबाई पण येतात सारख्या शेताला, तर त्या कधी येईल त्यावेळी ही बोरं घेऊन येतात. तर ही शेतातनं आणलेली बोरं आणि भाजी आता आणल्यानंतर दुसऱ्यामध्ये मी बोरं पण यातच टाकलेली आणि जी पात्राची भाजी आणलेली होती थोडीशी आपण जेवणाबरोबर कच्ची खाऊ शकतो ती पण ह्यातच होती, मग ती काढून घेतली, कारण ही भाजी धुवायची नसती, त्यामुळं झाडून घेतली. जर चुकून एखादी आळी बिळी असेल तर ती निघून जाईल, कारण आपण ह्याला धुत नाही. आणि हरभऱ्याची भाजी धुवून करायची झालं तर मग त्याला चव लागत नाही, कारण आंबटपणा सगळा निघून जातो. आणि ही भाजी खुडल्यानंतर आपला हात पण लगेचच धुवायला लागतात, नाहीतर हातालासुद्धा थोड्याशा चिरा पडल्यासारखं होतं. यामध्ये आंब भरपूर असते. तर व्यवस्थित ही अशी बघून आता यामध्ये कुठं आळी वगैरे नव्हतीच मी तोडताना बघितलेलं, पण तरीसुद्धा परत झाडून अशा पद्धतीने ठेवले. आता ही संध्याकाळी करायला होईल. आणि ही बोरं खूप छान लागतात, थोडीशी आंबट गोड अशी, जास्त पण आंबट नाहीत आणि छान चवीला छान आहेत. तर आता हे सकाळचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर करते. तर आज सकाळी सासूबाईंनी देवपूजा केलेली होती, फुलं तेवढी मी घातली देवाला, त्यामुळं मुलं आहेत तोपर्यंत देवपूजा झालेली होती. तर 8:30ला बरोबर बस येते, तर इथं घराजवळच बस येते, रोड आहे तिथं पलीकड, तर तिथं मग बरोबर 8:30ला जातात.
तर आज डब्यासाठी बनवलेली होती मी जी चवळीची ही भाजी, म्हणजे चवळी असते ती रात्री भिजत घातलेली होती. तर इथं कुकरमध्ये मी थोडंसं तेल टाकले, त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. तेलाचा वापर शक्य होईल तेवढा मी कमीच करते, म्हणजे जेवढा आपल्याला मसाला भाजण्याची गरज आहे तेवढंच, एक्स्ट्राचं तेल जेवढं कमी होईल तेवढं तेल खाल्लेलं आपण, कारण ते पचवणं किंवा परत ते वजन कमी करणं फार अवघड जातं. त्यापेक्षा सगळं कमीत कमी तेलाचा कसा वापर होईल हेच बघते शक्यतो. आणि टोमॅटो, अद्रक आणि लसूण हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं होतं. एक टोमॅटो, थोडंसं लसूण आणि अद्रक. कांदा भाजण्यासाठी मीठ टाकून कांदा भाजला की हे टाकलं, टोमॅटोची पेस्ट जी केलेली होती. आणि यामध्ये हळद, जिरा पावडर, धना पावडर, पनीर मसाला किंवा किचन किंग मसाला असतो. तर शक्यतो मला सगळ्याच भाजीत मी एक चमच्याभर तर किचन किंग मसाला टाकतेच. तर हे टाकून घेतलं आणि नंतर आपलं घरचं रेग्युलर काळं तिखट आणि एक बटाटा पण कट करून घेतलेला होता आणि त्याचसोबत ही भिजवलेली चवळी एक 4-5 तास किंवा 4 तासात भिजते ही चवळी चांगली. ह्याची पातळ रस्सा भाजी पण आपण करू शकतो किंवा त्यापेक्षा ही सुकी अशी भाजी छान लागते. आता टिफिनला पण होते आणि मग घरी पण सगळ्यांना होते. मग दुसरी एक भाजी केली की होऊन जातं. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडंसं यामध्ये ग्लासभर पाणी टाकलं, कारण ही जास्त रस्सा भाजी करायची नव्हती, कारण मुलांसाठी ही टिफिनला पण द्यायची होती. तर चवळी शिजायला जास्त वेळ लागत नाही. ज्याप्रमाणे आपण मसूरला 3 शिट्ट्या काढल्या की मसूर शिजतो, त्याप्रमाणे चवळीसुद्धा 3 शिट्ट्या काढल्या की ती शिजते. तर आज सकाळी फळं बऱ्यापैकी संपलेलीच होती, तर पपई होती तर ती कट करून देते, कारण सकाळी कुठलं तरी म्हणजे दिवसातून एक तरी फळ मुलांना द्यावं, मग जे असेल ते घरात. आता सफरचंद असतं, पेरू असतात, त्याचबरोबर मग ही पपई पण भावाच्यातनं आणलेल्याच आहेत, 2 होत्या, एक संपलेली, एक आहे अजून. आणि पपईमध्ये बी वगैरे अजिबात नाहीत, फार छान आणि गोड अशा पपई आहेत, चांगल्या पिकल्यानंतर छान लागतात. पपई कट करून आणि बदाम मी रात्रीच भिजत ठेवलेलं होतं. तर थोडंफार आता ड्रायफ्रूट बाकीचं काय आवडत नाही मुलांना, काजू असं ते खातच नाहीत, त्यामुळे मी ह्याचं लाडू, डिंक लाडू, ड्रायफ्रूट लाडू असं वेगळ्या वेगळ्या ह्याच्यातनं ते बनवत टाकून देते. पण बदाम फक्त मग भिजवलेलं खातो. तर ओम फक्त बदाम भिजवलेलं खातो. आमची दिदूबाई बदामसुद्धा तिला आवडत नाहीत भिजवलेलं. आता तोपर्यंत आज पीठ मळायला थोडं लेट झालं, नाहीतर अगोदर मी कणिक मळून ठेवते आणि कुकर होईपर्यंत म्हणजे आपली भाजी होईपर्यंत कणिक भिजते, मग कुकर लावून दिला की चपात्या करून घ्यायला बरं पडतं. पण आज अगोदर कुकर लावला आणि मुलांचं होतं ते काय खायचं त्यांना दिलं आणि आता पीठ मळते. आता आमचं सगळ्यांचंच पीठ जेवढं लागतं तेवढं सकाळचं ते सगळं एकदाच मळून घेते. मग मुलं गेल्यानंतर बाकीचं आवरल्यानंतर फरशी वगैरे पुसल्यानंतर चपात्या करते. पाक 9:30 वाजता मी चपात्या बनवते, 10 वाजता जेवतात, म्हणजे चपात्या करत करत जेवायला देते.
9:30 नंतरच बनवायला घेते आणि मुलांपुरत्याच आता त्यांच्यापुरतं जेवढं लागतं तेवढं बनवून घेते. तर पीठ मळलेलं असल्यावर परत आपल्याला तेवढ्या चपात्या करायला वेळ लागत नाही. तर एक 5 मिनटं ह्याला तसं थोडंसं रेस्ट करू दिलं, तोपर्यंत बॉटल वगैरे भरून ठेवल्या आणि आता इथं चपात्या करायला मी घेत आहे. आणि कुकरला 3 शिट्ट्या काढल्या की ही जी चवळीची भाजी आहे ती छान शिजते, याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर आता सकाळच्या मला वाटतंय अजून 8 वाजायचे आहेत. खिडकीतून ऊन भरपूर येतं, सकाळचं जे ऊन असतं ना कोवळं ऊन, ते पूर्ण आतमध्ये असं येतं, त्यामुळे व्हिटॅमिन डीची कमी शक्यतो राहत नाही. आमचं पहिलं होतं ना जुनं घर, त्यामध्ये ऊन कसलंच लागत नव्हतं. तर आता बरोबर इथं खिडकीतून ऊन येतं, त्यामुळं कॅमेऱ्यामध्ये पण एवढं ते व्यवस्थित क्लिअर दिसत नाही, कारण खूप जास्त प्रकाश ह्या खिडकीतून येतो. तर आता त्यांच्या टिफिनसाठी जेवढ्या लागतात तेवढ्या चपात्या. आता पीठ मळताना मी तेल लावलेलं नव्हतं, फक्त वरून पाण्यात हात फिरवून ओलं करून ठेवते आणि मग परत ज्यावेळी आपण चपात्या बनवायला घेतो त्यावेळी अगदी थोडंसं वरून तेलाचा हात लावते आणि चपात्या मग त्यांना आता जेवढ्या लागतात तेवढ्या. त्यांच्या आवडीची भाजी असल्यावर मग काय करतात, तर थोडीशी चपाती घरी येऊन पण खाऊन जातात. दूध प्यायला कसं मुलगी तर पितच नाही, पण ओमला पण कंटाळा करतो दुधाचा, जबरदस्तीनं दिलं तरच तेवढं. नाही बाकीचं असलं आहे ते सगळं खातात, पण दूध जास्त आवडत नाही एखाद्या वेळेला. पण एक टाईम तरी पिलं पाहिजे म्हणून एक वेळ देते मी. पण आज पपई दिली होती म्हणून म्हटलं पपईवरून दूध प्यायला नको म्हणून आज दिलं नव्हतं. ॲपल असेल तर मग थोड्या वेळाने मी दूध देते. तर रात्रीची भांडी लावलेलीच होती बघा, परत ही चहाची आणि ही आता आपण टिफिन बनवते परतची एवढी भांडी पडलेली असतात. तर दिवसातून एक 5-6 वेळा तरी आमची भांडी घासून होतात, जशी पडेल तशी म्हणजे धुवायची चालू असतात, त्यामुळे जास्त भांडी एक वेळ पडत नाहीत. तर इथं आता हिच्या वेण्या 2 वेण्या घालून द्यायला लागतात. तर स्कूलमध्ये केसं केवढी का असेना, केसं म्हणजे बांधूनच जायला, असं रिकामी केसं सोडून यायला परमिशन नाही. म्हणजे लहान केसं असतील, अगदीच लहान असतील तरी ठीक आहे, पण थोडेसे कानाखाली आले की मग ती एक वेणी घालायला लावतात आणि थोडीशी लांब झाली की मग अशा 2 वेण्या घालायच्या. रिबीन वगैरे आपल्याला पूर्वी कसं होतं तसं नाही ह्यांना, फक्त रबर लावा काय लावा, पण फक्त वेणी घातली पाहिजे. तर तिचं म्हणणं होतं आता सगळ्या मुली थोड्या थोड्या हेअरस्टाईल करतात, पण मला जास्त हेअरस्टाईल येत नाही. तरी पण मग तिचं चालू असतं, कशी येईल तशी कर, पण काय तर कर, रोजच एकसारखं बांधून देते म्हणून.
तर वेण्या बांधून दिल्यानंतर इथं मग मी आता डबा भरून देते. तर पाणी बरोबर जेवढं टाकलं होतं ते बरोबर झालेलं आहे, कारण डब्यातून पण बाहेर येणार नाही आणि जास्त पण सुकी सुकी अशी झाली नाही. तर मस्त अशी ही चवळी अशा पद्धतीने करून बघा, छान लागते. इथं आता दोघांचं पण हे टिफिन भरून दिलं की आता संध्याकाळी 4:30ला परत घरी येतात ती. मग घरी आल्यानंतर काय तर नाश्त्याला असतं. सकाळचं शक्यतो असंच फ्रूट वगैरे जे काय आहे, ड्रायफ्रूटचं लाडू.